बघा नानी आल्यात कामावरून आणि काय चालू आहे ह्यांचं बघा. हात तर बघा किती घाण केले ते,
ते तांबाटे चालतं ग, निघत नाही मग.
एवढं घाण
आता शर्ट बिर्ट सगळं हेच होतं या.
आणि बघा, सगळं घाण केलं.
हे पाण्याने निघत नसतं, हे टमाट्यानंच टमाट्याचं काढायचं.
बघा कसं टमाट्याने चढायला लागले तर.
हे आता असलं घाण मेहंदी लावल्यानं झाले नुसतं.
<laughs> कसं वाटलं कामावर?
काय हिरबळ टाकतं या आपल्याला बघितलं आहे सव.
<laughs>
पण काम केल्याशिवाय आपल्याला कुठलं
हम्म.
हम्म
साबणाने स्वच्छ निघल की नानी?
साबणा नसतं निघत ग, हे फक्त तांबाट्यानं निघतं. मग याला टमाट्याचं म्हणून तर त्या मालकाकडून आणले ते मागून. आता म्हणलं टमाटे तोडले ते ना, आता आम्हाला टमाटे द्या की म्हणलं. हे आमचं हात ते कसं निघायचं म्हणून आणले ते.
आम्ही तर आज तिघ सगळेजण झोपून गेलतो.
मला आज आहे का झोप?
सगळे.
काय पाच वाजता उठली मी.
कोण?
आवरता आवरता साडेआठ वाजल्या. लगेच ती रानवाला मालक आलं न्यायला. आज ह्यांना काम नव्हतं, होतं का तुम्हाला काम?
नव्हतं आज काम.
त्यांना सांगा की, त्यांना सांगा की
हं? काय
आम्हाला सांगा हो, काम नव्हतं ती.
काम न
नव्हतं कामात.
म्हणून मी कामाला गेलते, कारण का पोरी ठेवून मला जायला येत नाही.
मंगळवारपासून हाय म्हणला यायचं. मंगळवारपासून जातो की.
मंगळवारपासून
हम्म, हम्म.
मग
लय टमाटे तोडून तोडून आग उठते व लय म्हणजे लय. आता ही टमाटे लावून तर जास्तच आग उठते.
आज पावसानं दिली काय सवड.
आबाळ गच्च भरलंय आणि सवड कुठं.
आलं यायला लागलंय की.
चालू झाला लावा.
हम्म.
काय कर ए उर पुर पुर गाडी बघू कोणाची तरी बाजारात जाऊन.
हा हो का आता कामावर ना आली. आता ती म्हणते मला बाजारला चल. मी म्हणलं तुमच्या तुम्ही जावा, मी कटाळली आहे. पण ती म्हण मग ती म्हणते आता हप्ताभर माळव्याचं काय करायचं, माझं भरलं होतं दोन दिवस, त्यांचं दोन दिवस भरलं.
हप्ताभर माळवा नका काय माळवा या घेऊन येऊ की पटकन जाऊन.
मग आता माळवा ते आणायचं.
आभाळगत झालाय ग, पटकन जाऊन आलं म्हणजे.
आता लेकरं घरीच आहे ती बघा पट दिसणं. आता गाडी बी नाही.
गाडी बघू कोणाची तरी.
अगं टमाट्याचा का असलं निसतंय निघतंय अगं.
बया
हाय का
ते असं पाणी लागा घरी नेलं ना काय
नाही की नेलं तर मी कामाला गेलते पुरी, तुम्ही तर झोपला होता वाटतं.
घरात ठेव, पुन्हा पावसाचं पाणी मिक्स झाल्यावर चांगलं
आणि टमाट्यानं बी निघतं आणि टमाट्याच्या पाल्यानं बी टमाट्याचंच निघतं हे असलं काळं भंगार हात. तर नका काय असले होते ते आता. हम्म <laughs> त्याला काय चव न धवच राहते.
दाय तू मधनं सर येऊ नको.
जातो सर माग.
कपडे नाही घातले त्यांनी.
ही शर्ट कपड्या तर आता नुसती हिरवेगारच होती बघा, निघतच नाही ती, कसलीच निघत नाही ती.
कालच मी कसली घासून साडी धुतली आहे.
चालू झाला लागा पाऊस.
हम्म काय तर म्हणलं देवली सवड पावसानं तर कशाचं काय
पाऊस देत नाही सवड आता.
सारखा येतोय पाऊस.
कपडे काढा रे कपडे.
तिला बघा.
हो का बघा आता साबण लावल्यावर जणू काय पित्त झालंय, नाहीतर ते हळद हळद येऊन आहे का. पाणी कमी कर बाळा,
हळदीवाणी पिवळ पिवळ झाले.
पिवळं पिवळं झालंय हो का. आता असंच कपड्यात बी उद्या निघतंय, कपडे धुताना बी नुसतं पिवळं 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 पिवळं.
कपडे साबणाने धुवायचेत ना.
साबणाने धुवायचे ते पण
बघ वा वा.
म्हणते का ना हळद खेळूनच आली कुठं तर रानात. हम्म आणि तसलं आपल्याला काम करताना ते तोंड बांधायचं आणि ते हात बांधायचं तसलं काही येत नाही. मी एवढं काम करते पण कधीच मी बाळा पाणी बंद कर. त्याला दहा बारा तर तुम्ही साबण लावला तर ही पिवळच निघणार. किती बी चोळा काय बी करा.
किती जरा किती बघा
एक बरोबर होते का थांबत?
एक एक एकर होता बघा.
पाऊस येणार.
सकाळी नऊला जाऊन
तीन ला माघारी.
तीनला माघार चारशे रुपये हजरी.
कुठं होते, कोणाचे होते?
आता आपले बी ओळखी नाही ते इथं. पहिल्यांदाच आज नेहला आलते. हम्म चला तर तुम्ही म्हणताय भांडणाचा ते काय काढत जाऊ नका, मी तर काय भांडणाचं नाही काढत, कारण का माझी लई इच्छा गोष्ट होती.
काढते की भांडण्याचं काढते भांडण्याचं.
तर नाहीत ना पुढं भांडणाचं विणणाचं काय सुद्धा काढणार नाही. पण म्हणलं आपल्याला इज्जत गेली ते तुम्हाला फक्त सांगण्यासाठी मी फक्त एकदाच केलता हिडो, तर आता नाही करणार मी.
हम्म बॉडी कट.
पटीकर.
चला मग जातो बाजारला मी आता.